हाय सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, लाईव्हवरती. या सगळ्यांनी जॉईंट व्हा पटापटा. आता मी बाहेर गेले होते, आत्ताच जाऊन आले. या सगळ्यांनी लाईव्हला. अयो, फोन पडला माझ्या तोंडावर. ऐसा फूल बागों में खिला कभी ना, इसे दर्द कांटों का मिला कभी ना. या माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, लाईव्हवरती सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हवरती माझ्या. नमस्कार आहे सगळ्यांना. कुठं गेले माझे भाऊ बहीण? या सगळ्यांनी लाईव्हला, गप्पा मारूया. इसे दर्द कांटों का मिला कभी ना, बस यही बात याद रखना. अ. नमस्कार सगळ्यांना. या पटापटा जॉईंट व्हा लाईव्हवरती. लाईव्हला कोणच नाहीये का बरं असं? या सगळ्यांनी चला बोलूया आपण थोडंसं मन मोकळं करून. या सगळ्यांनी. काय झालं बरं? काय झालं लाईव्हला? का कोणी दिसत नाहीये? का कोण आलंच नाहीये लाईव्हला? या सगळ्यांनी. बस यही बात याद रखना, अपनी भी जिंदगी में. स्वागत आहे सगळ्यांचं. या पटापटा पटा. धन्यवाद एक जणांनी लाईक केल्याबद्दल. तीन जण आलेले आहेत. सबस्क्राईब करून घ्या. लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झाला का सगळ्यांचा चाय? चाय नाश्ता संध्याकाळचा? आता साडेपाच वाजलेले आहेत. मी बाहेर गेले होते. या पटापटा पटापटा.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा दादांनो, ताईंनो. कमेंट करा, कमेंट दिसत नाहीये. सरसे स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. नमस्कार सगळ्यांना. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? आता उद्या अष्टमी, उद्या उपास आहेत. उद्याचा उद्या शुक्रवार. वीस जण आहे आणि एकच जणांनी लाईक केलं, का बरं असं बरं? लाईक करा ना दादांनो, ताईंनो. कमेंट काय दिसत नाहीये मला, कमेंट करा. लाईक करा, लाईक करा. वीस जण आहेत राव लाईव्हवरती, लाईक फक्त एकच, का बरं असं? करा ना लाईक. उद्या कोणाकोणाचा उपवास आहे नक्की सांगा मला पटापटापटा. उद्या उपवास आहेत. उद्या आपली गोकुळ अष्टमी. या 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 पटापटा या लाईव्हला जॉईंट व्हा. उद्या आमचा पण उपवास आहे. उद्या उपवास असते सगळ्यांची. या सगळ्यांनी पटापट. आत्ताच मी सफरचंद घेऊन आले, केळं घेऊन आले, बनाना शेक, साबुदाणा. सगळ्यांचा उद्या उपास असणार. शनिवारी गोकुळ, शुक्रवारी उपास आहे. उद्या शनिवारी दहीहंडी आहे. आपण जाऊया कुठं तर दहीहंडी तुम्हाला दाखवेन. कुठं तर जाऊया, फिरूया. लाईक करा ना यार. वीस जण होते, आता चारच जण, का बरं असं? कमेंट पण करत नाही, कमेंट पण दिसत नाही. कमेंट करा ना. का लाईव्हला असं होतंय काय कळत नाही. तीस जण लाईव्हला होते. कमेंट करा, कमेंट करा. झाला का सगळ्यांचा चाय नाश्ता? मी आत्ताच दवाखान्यात गेले होते. माझ्या मुलाला बरं वाटत नव्हतं, त्याला आताच दाखवून आणलं दवाखान्यातनं. मग येताना तसंच साबुदाणा आणला, बनाना, केळं आणले, सफरचंद आणले. उद्या उपास आहे त्याच्यामुळं. उद्या वापस काय जमणार नाही आपल्याला जायला, कारण की आपल्या घरी आहे गोकुळाष्टमी भरती. या सगळ्यांनी, या सगळ्यांनी स्वागत आहे तुमचं. नमस्कार सगळ्यांना. सहा जण आहेत लाईव्हला. या ना सगळ्यांनी लाईव्हला पटापटा लाईक करा. जे नवीन असन चॅनलवरती त्यांनी ना चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला, म्हणजे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार. व्हिडिओ आपले शेअर करा. बावीस जण आहेत, लाईक करा ना दादांनो, ताईंनो.
लाईक करतच नाहीत का बरं असं? लाईक करा. झाला का तुमच्या सगळ्यांचा चाय नाश्ता? माझा करायचा अजून चाय नाश्ता केलेला नाहीये. चाय बनवायचं मी दवाखान्यात गेले होते, आताच आले. मुलाला माझ्या बरं नव्हतं, त्याला दाखवलं दवाखान्यातून, दाखवून आणलं. खेळतोय तो बाहेर पप्पासोबत त्याच्या. या ना, लाईक करा. तुम्ही कुठनं लाईव्ह बघताय ते पण सांगा मला. कमेंट का बरं दिसत नाहीये? तुम्हाला दिसतंय का? हाय करा ना मला. कमेंटच दिसत नाहीये, का बरं असं होतंय काय कळत नाहीये. आणि लाईक पण एकच जणांनी केलंय. लाईक का बरं करत नाही? दहा लाईक करा ना. चौदा जण आहेत लाईव्ह वरती. लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या चॅनलवरती. तुमचं काय चाललंय सगळ्यांचं? झाला का चाय नाश्ता? उद्या फळा उद्या उपासासाठी काय काय आणलं फराळासाठी? कोण कोण साबुदाणा खाणार? आमचा पण उद्या उपासच राहणार आहे. शनिवारची हाय दहीहंडी. सात जण आहे, लाईक करा. अजून काय चाललंय? कमेंटच दिसत नाहीये. काय भानगड आहे काय कळत नाहीये लाईव्ह वरती. का असं होतंय? लाईव्ह आपली शेअर करा. चार जण आहेत, लाईक करत नाहीयेत. कमेंटच दिसत नाही. काय भानगड आहे काय कळाय नाही मला. मलाच बडबड करावं लागायला लागले. ऐसा फूल बागों में खिला कभी ना. चला एक गाणं तुमच्यासाठी बोलून दाखवते. इसे तुम्ही लाईव्हला या पटापटा, मग गाणे बोलून दाखवते. या पटापटा. आणि लाईक करा. लाईक केलं तरच गाणं बोलून टाक बोलून दाखवणार. आणि सबस्क्राईब करा चॅनलवरती. सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल ना चॅनल त्यांनी सांगा का ताई मी चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, मी गाणं बोलून दाखवणार. चला या पटापटा पटापटा जॉईंट व्हा. हे आता सहा वाजलेले आहेत. माझा पण चायचं टायमिंग झालेलं आहे. मी पण आता चाय बनवून पिते. माझी पण तब्येत जरा बिघडलेली आहे. या पटापटा. तुम्ही सगळे लाईव्हला आले तर मला उत्साह येतो बोलायला, आणि त्यात कमेंट दिसत नाहीये. मला स्वतःला बडबड करावं लागायला लागली आहे. कमेंट करा ना मला ताईंनो, भावांनो, जे कोणी लाईव्हवर बघत असतील आता कमेंट करा ना. काही दिसत नाही मला. का बरं सगळे गेले लाईव्हवरतून? दोनच जण आहेत.
कटाळ करतात माझे भाऊ बहीण लाईक करायला पण मित्रांनो. का बरं असं? लाईक करत जा. या सगळ्यांनी. लाईव्हला या पटापटा, तुम्हाला एक मस्त असं गाणं बोलून दाखवते. या जॉईन व्हा पटापटा. पोट बिघडलंय माझं, पण आताच गोळी खाल्ली आणि लोटलेच होते. म्हणले थोडं लाईव्ह घ्यावं आपल्या भावा बहिणीसाठी, मित्रांसाठी, मैत्रिणीसाठी. या सगळ्यांनी सबस्क्राईब केलं का? सबस्क्राईब करून घ्या दादा ताई. कमेंट करा राव, कमेंटच दिसत नाहीये मला. का असं होतंय काय कळत नाही. कट करू का? कट वापस येऊ का? कट करून करून थांबा का, कट करून वापस येते बरं का. काय होतं काय कळत नाही. कमेंट करा, कमेंट. कमेंटच दिसत नाही मला. या सगळ्यांनी लाईव्हला या. ऐसा फूल बागों में खिला कभी ना, इसे दर्द कांटों का मिला कभी ना, बस यही बात याद रखना, अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा. ऐसा. दोन जण लाईव्हला आहेत. या ना सगळ्यांनी लाईव्हला, लाईव्हला या. तुम्हाला गाणं बोलून दाखवते, या पटापटा. ऐसा फूल बागों में खिला कभी ना, इसे कांटों का मिला कभी ना, बस यही बात याद रखना, अपनी भी जिंदगी में खुशियों का पल आएगा, ढूंढेंगे तो मिल जाएगा. ऐसा फूल बागों में खिला कभी ना, इसे दर्द कांटों का मिला कभी ना. बस यही बात याद रखना. काय कोणी येत नाही लाईव्हला. चला बाय, करते कट. या या, येत आहेत का सगळे लाईव्हला? तर या पटापटा. काय राव, तुम्ही लाईव्ह वरतून सगळेजण जात आहेत. मला मारावं थोड्या गप्पा. या सगळ्यांनी, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जे जे आपले स्वामी सेवका असतील त्यांनी नक्कीच मला श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. जे जे माझे भाऊ, माझी बहीण स्वामी भक्त असतील त्यांनी नक्कीच मला श्री स्वामी समर्थ पाठवा. सगळ्यांना स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्गाय होई रे मना, पटंग बळ माझे पाठीशी, निशंक होई रे मना. उडून उठून हे गळक स्वामी, अशक्य हे शक्य करतीन स्वामी. माझ्या स्वामीवरती मला भरोसा आहे, शक्य ही शक्य करतीन स्वामी, नक्कीच करतील स्वामी. आणि सगळ्याच इच्छा पूर्ण करतील, जसं माझी इच्छा पूर्ण करतील तसे तुमच्या पण सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतील. तर नक्कीच सगळ्यांनी लाईव्हला या, सगळ्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, आपली लाईव्ह शेअर करा आणि कुठनं कुठनं बघताय ते नक्कीच मला सांगा. निर्गाय होई रे मना. स्वामीचं नाव आपल्या तोंडा घ्यायचं कायम. भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, आणि ते खरंच आहे. स्वामीचे हे शब्द आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, शक्य ही शक्य करती न स्वामी. निशंक होई. स्वामींचं गाणं घरात लावलं तर घर भरपूर असं प्रसन्न वाटतं आणि खरंच खूप छान छान वाटतं. मला तर काय कमेंट पण दिसत नाहीये. निशंक होई रे मना, उत्तुंग वैभव स्वामी, अशक्य हि शक्य करतीन स्वामी. श्री स्वामी समर्थ. करू का कट? कोण येत नाहीये लाईव्हला. जाऊ द्या, कट करते, संध्याकाळी येते. जेवण झाल्यावर गप्पा मारूया आपण. चला बाय, बंद करते मी आता लाईव्ह.